नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे फिरस्ती शेळीपालन आणि बंदिस्त शेळीपालन या दोन्ही शेळीपालनामध्ये मेहनत कोणत्या शेळीपालनामध्ये जास्त आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा, छोटंसं व्हिडिओ मित्रांनो. तर सुरुवात आपण फिरस्ती शेळीपालनापासून करू मित्रांनो. तर फिरस्ती शेळीपालनामध्ये अडचणी खूप आहेत मित्रांनो. अडचणी कशा, तर एक माणसाची सतत याच्यामध्ये गुंतवणूक होते मित्रांनो. तर उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, पावसाळ्यामध्ये तर खूप बेजाऱ्या होतात मित्रांनो. पावसाळ्यामध्ये शेळ्याचे बेजारे होतात आणि शेळ्या चारणाऱ्याचे बेजारे होतात. आणि एक माणसाची सतत हे कोट्यावर गुंतवणूक होती मित्रांनो, लहान पिल्ले ते सांभाळणं. तर फिरस्ती शेळीपालन हे शेळ्या भरपूर असे फिरतात मित्रांनो, त्याच्यामुळे लहान पिल्लं हे त्याच्यामागं एवढंच चालल्याने हे वजनवाढ पिल्लांची जास्त होत नाही. तर त्याच्यामुळे पिल्ले हे शेड शेडवर ठेवल्याच्या नंतर एक माणूस सतत तिचे तिथं हे गुंत गुंतवतोय मित्रांनो. तर बंदिस्त शेळीपालनामध्ये तसं नसतंय. तर करणारा माणूस जर असेल मित्रांनो बंदिस्तमध्ये, तर एकला माणूस हे वीस शेळ्या मित्रांनो, आणि वीस शेळ्याचे जितके बी पिल्ले असेल मित्रांनो ते संपूर्ण एकला माणूस हँडल करू शकतोय. फक्त करण्याची त्याच्यामध्ये जिद्द असावी किंवा करण्याची ही ताकद असावी. तर अशा पद्धतीने फिरस्ती शेळीपालनामध्ये खूप कमी हे आहे मित्रांनो मेहनत, पण त्याच्यामध्ये आपल्याला चाऱ्यासाठीही वावराची गुंतवणूक करावं लागते. जर तुम्ही फिरस्ती करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला खर्च हे जास्त होत नाही मित्रांनो. आणि बंदिस्तमध्ये शेळ्या ह्या आजारी पडतात तर त्याच्यामध्ये तुमचं जास्त खर्च होतो आहे. पण करणार असाल मित्रांनो तर दोन्ही शेळीपालन आत्ताच्या काळामध्ये तर मी तर सांगेल, करणार असाल तर सध्या तुम्ही आता कोणी फिरस्ती हे करणार नाहीच मित्रांनो, कष्ट भरपूर आहे याच्यामध्ये. तर बंदिस्त शेळीपालन करा किंवा फिरस्ती शेळीपालन मित्रांनो, तर कोणतंही करा मित्रांनो, जर व्यवसाय फायदेशीर आहे तर शंभर टक्के याच्यामध्ये फायदा होतोय आणि होतच राहणार मित्रांनो. दिवसेंदिवस मटणाचे रेट हे वाढत चालले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा मित्रांनो. तर धन्यवाद.